आपटा आणि कांचन. जुळ्या पानांच्या सर्वांना परिचित असणाऱ्या या झाडांसारखी तब्बल 10 प्रकारची झाडं आजूबाजूला सहज दिसतात. अगदी पातळ सुट्या जांभळ्या 5 पाकळ्यांचा हा रक्त कांचन, तर त्याच्यापेक्षा थोड्या रुंद पाकळ्यांचा हा हॉंगकॉंग ऑर्किड. फुलांचा राजा शोभेल अशा या देशी कांचनच्या 5 पाकळ्या एकमेकांना ओव्हरलॅपिंग असतात. तजेलदार पिवळी फुलं आणि मधल्या पाकळीवर तांबूस ठिपका पिवळ्या कांचनमध्ये अगदी खुलून दिसतो. सगळ्यात स्वच्छ पांढरा रंग जर कसला असेल तर तो या पांढऱ्या कांचनचा आणि गुलमोहरासारखा भडक रंगाचा हा लाल कांचन. लक्षात घ्या, या सगळ्या झाडांची पानं आपट्यासारखीच, पण फुलांमध्ये इतकी विविधता. अजस्त्र मोठ्या वृक्षांना पुरून उरेल इतक्या प्रचंड आकाराच्या कांचनवेलाची पानं अगदी मऊ वेल्वेट सारखी असतात. जुळ्या पानांमधली नॉच सेमला कांचनमध्ये असून नसल्यासारखीच असते, तर हुकेरी कांचन या विदेशी जातीत हीच नॉच दोन भागांना पूर्ण वेगळं करते. इतक्या आकर्षक फुलांमध्ये आपट्याचं फुल मात्र अगदीच अनाकर्षक आणि छोटं असतं. याचसाठी कदाचित त्याच्याच पानांना इतकं महत्त्व मिळालं असेल. यावेळी दसऱ्याला आपट्याच्या पानांच्या ऐवजी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.